Good morning guys. तर आहे नेक्स्ट डे इन कसोल. आम्ही काल रात्री अ, मणिकरणला गेलो, जे गरम पाण्याचं कुंड होतं तिकडे, ते दाखवलं तुम्हाला. आणि त्याच्यानंतर हॉटेलवर येऊन जेवलो, ते दिसलं असेल. आणि डायरेक्ट झोपून आज सकाळी उठलो आणि इथे सोनल
आंबावडी खाते.
सकाळ सकाळी. तर गाईज, मी तुम्हाला रूमची टूर काल रात्री नाही दाखवली, तर आज दाखवते, कारण की रात्रीच फक्त इथे स्टे होता, कारण की आता आम्ही निघतोय अमृतसरला. सो त्याच्यासाठी मी आत्ताच तुम्हाला रूम टूर देते. वेट, इथून एंट्री आहे. हा वॉशरूम आहे गाईज आणि शेल्फ, इथे मिरर, इथे बेड, इथे मम्मी, इथे सोनल, इथे टेबल, डायनिंग. आणि इथून तुम्हाला व्ह्यू दाखवते. खोकला आलाय बाबा. ही आमची गाडी आणि बघू शकता, खूप खूप भारी वाटतं इथे आणि खूप जास्त थंडी आहे इथे, मायनस टेनमध्ये. इकडे अं, मनाली कुल्लूपेक्षा जास्त कसोलमध्ये थंडी आहे, कारण सगळं बाजूला हे इकडून रिव्हर साईड आहे, सगळीकडे रिव्हर्स आहेत. आणि कॅम्पिंग होतं इकडे सगळे खाली, इथे सगळे कॅम्प्स आहेत, टेंट्स. बट खूप थंडी असल्यामुळे आमच्या टूरवाल्याने दया केली आमच्यावर आणि त्यांनी आम्हाला हॉटेलमध्ये स्टे दिला. आणि एकदम भारी आहे हॉटेल हा, खूप भारी आहे. तर चला, आता आम्ही निघतो, अ, नाश्ता करतो आणि मग जातो, निघतो अमृतसरसाठी. थंडी वाजते खूप.
आम्ही इथे थांबलेलो, ब्रेक घेतलेला.
कसोल, हां,
कसोलच्या पुढे बनाला काहीतरी नाव आहे.
इथे स्पॉट छान भेटला,
इथे स्पॉट छान आहे म्हणून दीदी आता साडी नेसते आणि व्हिडिओज करते.
कारण की एक बाकी होती जी मम्मीची मम्मीची इच्छा आहे कधीपासून की त्या सॉंगवर करच.
मम्मीची इच्छा आहे की तर ते कुठलं सॉन्ग आहे ते तुम्हाला इंस्टाग्रामवर बघायला भेटेल. तर हां, तर बघा नक्की.
आणि शॉर्ट्सवर पण टाकेल. शूटसाठी अक्षरशः काही करू शकतो. आलो आम्ही आता लोकेशनला फायनली. ऐक ग, आता चांगलं जागा बघतो आणि तिथे शूट करतो लोकेशन.
हा, इकडचं सँड मस्त आहे
हा, मस्त आहे, नरम नरम,
आणि हे तर मग चमकतंय हे सँड तर.
खूप भारी वाटतंय. हा,
चल लवकर.
चल भागो, कारण की थोडा वेळच दिलाय ब्रेक आम्हाला आमच्या टूरवाल्याने. त्यात हे सीन. गॉड. या लोकेशनला रील काढायला आलो आणि मम्मीने काय कसले दगड शोधली.
दगड घेते लसूण चेचायला.
वा, ह्याच्यासाठी तू खाली उतरली, ह्याच्यासाठी तू खाली उतरली.
एक मावशीला, एक मला. हा हा, लसूण चेचायला, एक खलबत्त्यात चेचायला.
अच्छा, ह्यात पण मावशीला पण.
मावशीला पण घेते एक ना.
तर आता आम्ही जातो वरती, नाहीतर आमचा टूरवाला शिव्या घालेल, बोलेल किती व्हिडिओज किती व्हिडिओज नॉनस्टॉप. पण बघा ना नेचर काय भारी वाटतंय, एक नंबर आहे जागा, खूप खूप भारी वाटतंय. आणि रील्स तर एक नंबर आल्यात. इन्स्टाला जाऊन बघा मिस चव्हाणच्या आयडीला, आणि यूट्यूब शॉर्ट्सला पण मी ट्राय करेन घरी गेल्यावर पोस्ट करायला, किंवा करेन पोस्ट लवकरच. पण stay tune for my videos guys.
सगळं सँड बघा कसं आहे, चमकतोय.
ये ये हळू ये.
हा,
चुकली, ये हळू ये. हा, हळू ये.
ही नुसती उगाचच ओरडते मम्मी. हा बघा किती चमकतोय इकडचा दगड, काय चमकतोय. What a stone man. पूर्ण पाणी किती छान वाटतं इथे, असं वाटतं बसूनच राहावं, एवढं छान आहे. आणि
तुझ्या फोनमध्ये मी व्लॉग घेते, तू माझ्या फोनमध्ये व्लॉग.
हा बा, हा दगड बघ किती चमकतोय.
हा, हे काय सगळे दगड उचलताय दोघी पण. चला लवकर.
दोघे पण, मम्मीने पण उचललं.
दोन.
मला आवडतं असं सगळं घ्यायला.
मला लसूण चेचायला पाहिजे.
अजून मला काहीतरी पाहिजे होतं, पण इथे काय नाही एवढं.
कशी वाजेल ऊन आहे ना.
काहीतरी भेटलं पाहिजे ना असं छान, जसं मूवीज मध्ये आपण बघतो तसं.
चल पहिला.
सॉल्ट व्हॅली आहे तिकडे पाठी डोंगर आणि हे मिठाचं पाणी आहे इथे. तर आम्ही तिथे लिहिलंय बघा, औषधीय गुणयुक्त काय लिहिलंय, चट्टानो नमक का शुद्ध पाणी जनता के लिए. वाव. कारण तिकडे सॉल्ट व्हॅली आहे तिथे पाठी, आणि त्याचं ते इकडे नमकचं पाणी आहे आणि ते औषधी आहे, म्हणून आता ते मी भरते.
हे नमकचं पाणी आहे. कोणाला काय आजार असेल तर त्यावर हे सेकायचं असं बोलतात. आपण
मध्ये सगळं हे झालेलं.
म्युझिक जरा बंद कर, म्युझिक बंद कर. इथे वाढ आलेलं आणि सगळे घरं पण फ्लड मध्ये झालेली, पण तरी पण ते मंदिर तसंच आहे. केदारनाथ सारखं ते मंदिर आहे. ते मंदिर तसंच आहे, काय झालंच नाही त्या मंदिर.
हा विक्टोरिया ब्रिज आहे, खूप ब्रिटिशांनी बांधलेला, खूप जुना आहे.
खूप जुना ब्रिज आहे, ब्रिटिशांनी बांधलेला.
ब्रिज आहे.
भारी आहे ना?
तेच सगळं सगळं बांधकाम मजबूत आहे.
हा.
हा बिकला झालाय तरी पण खायचं इकडे.
पेरू.
सगळं खा आणि तिकडे जाऊन डॉक्टरकडे जा.
मुंबईला जाऊन डॉक्टर. मस्त असं पेरूचा चाट म्हणून देतात.
आणि ते कसं आहे संत्री?
किन्नू
किन्नो
कोणाकोणाला पेरू आवडतो
किन्नू
कसं आहे हो?
सांगा. मला तर जाम आवडतो पेरू. इथे पकोडा पण आहे बोलतात इकडचं सगळं मस्त लागतो पकोडा. पकोडा एवढं टेस्टी आहे भाईसाब, जाम
गोड
हम्म
टेस्टी आहे.
गोड आहे.
खूपच गोड आहे. पेरू ठेवू का परत?
हम्म. मला जाम. मम्मीने माझा चम्मच यूज केला. अरे
हा घेऊ?
हम्म.
हा दबलाय का? पाव किलो करू.
आपण कुठे आहोत आता?
ते पाव किलो तरी करू. नहीं चाहिए, पक्का ही चाहिए.
आपण कुठे आहोत आता? ही प्लेस कुठली आहे माहिती नाही, पण इकडचं मस्त लागतंय.
दोन सौ. ये रखती है.
मम्मीने अजून घेतला. एक गाडी नव्हती ते आम्ही आलो तेव्हा, आणि आता बघा
आम्ही जिथे जातो तिथे लक्ष्मीची पावलंच घेऊन जातो. आम्ही गेल्यावर लगेच धंदा होतो.
हे बघा लगेच धंदा झालाय.
आम्ही दोघी त्रिमूर्ती लक्ष्मी आहोत.
लक्ष्मी आहोत आणि खरंच आहोत.
कुठल्या दुकानात गेलो ना लाईन लागणारच लागणार. माझं नाही माहिती, पण ह्या दोघांचं तर आहे. माझं मला नाही माहिती. <laughs>
असं का बोलते?
अरे मी माझ्यासोबत नेहमी तुम्हीच असतात ना, तर मला माहिती नाही ना.
हम्म. हम्म.
चालेल.
एक नंबर गोड आहेत. ये जगह कौन सी है मॅम?
मी परत घेतला.
नारला. नारला पोचलो आम्ही.
बस बस तो.
नारळाला आलात ना तर या बाबांकडून घ्या.
हे बघा.
हो बेटा.
ते हळू पाडशील.
एक नंबर.
खातोच आहे. भजी पण हिला पाहिजे होती, ती भजी घेतली.
आणि ही फुलाची चटणी, ब्रास इथे फुल आहे, त्याची ही चटणी करतात हे लोक.
हा,
मस्त.
त्याचा कलर पण बघा ना कसं रोज पिंक सारखे.
मस्त आहे. सुकून.
गाईस, कपडे सुकायला ठेवल्यात. काल काल रिव्हर राफ्टिंग केलेली, त्याच्यामुळे ओले झालेत ते, अजून सुकले नाहीत.
नवीन कपडे घातले. किती खुशी आहे.
हम्म? मला नको आहे बाबा, माझं पोट भरलंय जाम.
गाईस, आता वाजलेत किती? साडेनऊ आणि अमृतसर अजून फोर झिरो फोर किलोमीटर लांब आहे. आणि त्याआधी आम्ही आता इथे डिनर करायला थांबणार आहोत शाही भोजनालयामध्ये. आणि बिलकुल भूक नाही, नुसते बसून आलोय आम्ही.
तरी पण इच्छा नाहीये.
मम्मा, मून बघ कसं दिसतंय.
हम्म तरी पण इच्छा नाहीये जेवायची वगैरे काही.
बिलकुल जेवायची इच्छा नाहीये, पण ठीक आहे, आता डिनर करावाच लागेल, कारण की अजून वन झिरो फोर किलोमीटर म्हणजे अजून दोन तास आरामात जातील. तर आधी आम्ही जेवून घेतो, मग बघू. Birthday to you, happy birthday dear Sonal. Sonal, इसी झूमर के नीचे मिलेगी शांति प्रिया की लाश. तर चला, आता बघूया काय मेन्यू इथे. पंजाब आहे, म्हणजे ऑब्व्हियसली व्हेजच असेल. जेवायला बसलोय आणि काहीच व्हेजमध्ये पनीरच असतो.
आम्ही जेवायला बसलोय.
काय आहे मला कळतच नाही की.
मला कंटाळा आला, मला घरी जायचं.
आणि ती लोक बोलतात ना व्हेजमध्ये भरपूर व्हरायटी असतात, जरा सांगा काय असते व्हरायटी असते?
काय व्हरायटी असतात जरा सांग. पण तसं जेवण टेस्टी आहे, पण तेच तेच खाऊन म्हणजे असं कंटाळा आला. आता घरी जायचंय.
आम्हाला मच्छी मटण खायची इच्छा आली आहे.
हो, मम्मीच्या हाताचं खायचंय आता, बस झालं.
बस झाली बाई, एवढं येत जात नाही आमचं.
आणि तिथे रामायण चालू आहे.
साडेबारा वाजलेत आणि आता आम्ही निघालो आमच्या हॉटेलवर जायला जाम लेट झालाय पोचायला. आता मॉर्निंगला सकाळ सकाळी सगळं दर्शन घेणार. तर फायनली गाईज आम्ही पोचलेलो आहोत आणि ओवी टूर्सने एक्झॅक्ट गोल्डन टेम्पलच्या आमचं हॉटेल ठेवलंय आणि बघू शकता व्ह्यू.
अमृतसरला आणि समोरच हॉटेल ठेवलं आहे. पूर्ण व्ह्यू दिसतोय.
आणि आज तिकडे त्यांच्या बाबांचं ते बर्थडे आहे म्हणून ते आज पूर्ण असं लाईट अप झालेलं आहे. वाव, जाऊया का तिकडे?
हा, किती छान वाटतंय बघा. ते आहे गोल्डन टेम्पल एक इथूनच तो आजच दिसतोय.
आणि उद्या आम्ही रेडी होणार आहे. वाव, कसलं भारी वाटतं रोज फोटोने बघायचं, फोटोजमध्ये
फोटोज मध्ये दिसायचं आणि पूर्ण तिथे
रिअल मध्ये. गाईज, तर आम्ही आता रेडी झालेलो आहोत आणि चाललो गोल्डन टेम्पलला. तर वाटतंय की नाही पंजाबी? आउटफिट डिटेल्स मी इन्स्टा लिंकला देईन किंवा मी थोड्या वेळात सांगेन आउटफिट डिटेल्स. आणि इथे बघू शकता सोनल आहे. आम्ही मस्त एकदम परफेक्ट पंजाबीवर <laughs> चाललोय कुडी, कारण की ऑब्विसली जैसा देश वैसा भेष, इसलिए हम लोग ने ऐसा किया है.
पंजाबन बनून चला, आधी नाश्ता करतोय आणि मग जातोय.
आणि इथे मम्मी पण पक्की पंजाबन दिसते. मम्मी जी, मम्मी जी कैसे हो? बढिया.
बढिया.
आता चला जातो, बाहेर निघतोय बाबा. ही छोकली थंडी आहे.
मस्त थंडी आहे. अरे एवढी नाही वाटत आहे, ठीक आहे.
ज्या रेडी होतो तेव्हा नाही वाटत थंडी. चला, अशा ठिकाणी आल्यावर असंच भेटतं खायला. पराठे, पुरी भाजी,
कचोरी आणि हा कुठला आहे काय माहिती.
कचोरी घेतलं, स्वीट डिश.
तो त्यांच्या एक हा डिश असते कोण.
आणि तिथे पुरी भाजी घेतली ओंकारने आणि आम्ही कचोरी घेतली आहे. कसला तोडतो बघा कशी. गाईज, आम्ही एकदम फेमस माणसांकडे अं, खायला आलेलो, नाश्ता ब्रेकफास्ट.
ब्रेकफास्ट करायला आलेलो.
पण त्यांचा दुपारचं जे चालू होतो काय आहे?
समोसा रगडा.
समोसा रगडा, ते जास्त फेमस आहे.
ते
त्यांचा चेहरा दाखवेन मी तुम्हाला, थांबा.
युट्यूब चॅनल आहे त्यांचा.
नाही, युट्यूबर्सनी त्यांच्यावर व्हिडिओज बनवले.
युट्यूबर्सने त्यांच्यावर.
हा,
अच्छा, फेमस म्हणून एवढी रश आहे मॉर्निंगला. Wow, we are so luck lucky.
समोसासाठी गर्दी होते म्हणून ते दुपारी स्टार्ट करतात.
अच्छा, छान होतं बट
काय नुसतं आमच्याकडे बघतायत, सगळ्यांना वाटतं आम्ही पंजाबीच आहोत.
पंजाबी आणि सगळे लोक तिकडची आम्हाला स्माईल पण देत आहेत,
नुसतं बघतातच आहे, असं बोलतायत. पण कुडी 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 असा शब्द ऐकायला येतो, बाकीचं काय बोलतात काही समजत नाही.
सगळे आम्हाला लुक्स पण देत आहेत.
हा, आणि आम्ही असं करतो करीनासारखं.
And we are here. आता फुल वाईब आली आहे. आता आम्ही सगळ्यांना असं सत श्री अकाल सत श्री अकाल करत जाणार आहे. पप्पाजी किती जा रहे हो?
सगळे बघून हसतायत.
मी असं मी असं बोलणार, पप्पाजी किती जा रहे हो?
गेले ते पाठी.
इकडे जे लंगर लागतो ना, तो वर्ल्डचा सगळ्यात लार्जेस्ट किचन आहे.
हा. ओके, लंगर इकडचा कर.
काय बोलते, कितनी सोनी लग रही है ना.
हा. अय्या, आलं, कॉम्प्लिमेंट आले. कितने
कितनी सोनी लग रही है, तिच्या नवऱ्याला सांगते.
ओ my God, आणि आताच कॉम्प्लिमेंट आले, कितनी सोहनी लग रही है. सोहनी तर मैं हा डायलॉग.
माझा तर अख्खा लेहंगाच भिजला.
हे कागद.
उचलला ना. मेन गेट आहे गोल्डन टेम्पलला जाण्याचा तो. आता आम्ही चाललोय पुढे.
आपली गाडी आहे तिथे.
गाडी आमची तिथे आहे, आता तिथे चाललोय. तो मेन गेट आहे जाण्याचा.
आम्ही जाऊ.
इकडची लोक जाम डेंजर आहेत गाईस.
बेकार आहे.
एकदमच महाराष्ट्र बेस्ट आहे, बेस्ट.
फोटो काढायचे, फोटो काढून घ्या.
हे बघा, हा मेन गेट. हा फोटो काढूया. हे बघा, त्या लोकांना तर कसं बोलत असतील काय माहिती. त्या लोकांशी नीट बोलतोय.
चला, आता आमची इथे गाडी येणार आहे. तर आता या गाडीत बसून आम्ही जाणार वाघा बॉर्डरला. आता सगळे बघतात, मी ठेवते कॅमेरा गाईस.
खालसा कॉलेज आहे हा.
इंडियाचे जेवढे फ्रीडम फायटर्स आहेत ना, तेवढे या कॉलेजमध्ये शिकलेले आहेत.
जो ब्रिटिशांनी हा बांधला ना, त्यांना हायर स्टडीजसाठी आहे ना, इकडचे होते जेवढे माणसं, तर जे शीख लोक होते पंजाबचे, त्यांना हायर स्टडीजसाठी हा कॉलेज बांधला होता.
हा. हा.
इकडच्या राजांनी वगैरे ही लँड डोनेट केलेली आहे आणि तेव्हा जाऊन हा खालसा कॉलेज.
अच्छा.
इकडे भरपूर फ्रीडम फायटर आणि सायंटिस्ट जे पु- जुने आहेत, ते इकडे ह्या कॉलेजमध्ये शिकलेत.
ओके, नाईस.
हम्म. भारी कॉलेज आहे यार. हा ना.
बांधकामच वेगळंच आहे.
मस्तच आहे. आमचा कॉलेज कुठे आणि हा कॉलेज कुठे?
दीडशे.
त्या वेळेचे पण कॉलेज हा, त्या काळात.
आई शपथ, आई शपथ.
कॉलेज सुद्धा बघ तुझ्यापेक्षा भारी.
हा ना.
मग कधी
इधर मिनी इंडिया गेट बनाया जी।
हा.
इसके सामने म्यूजियम है, इसके म्यूजियम के अंदर ना तीन सौ फुट ऊंची ना तलवार बनी है, ये रोड से दिखेगी आपको। सामने देखा,
ही बघ तलवार.
हा,
तीन सौ फुट ऊंचा बना है
आतमध्ये
ही बघ केवढी मोठी आहे तलवार.
हा गेट.
ही बघ, ही बघ तलवार.
ये बना, इधर पूरा दिखता है।
सॉरी, दिसतच नाही मला.
ही बघ, इथून दिसेल, ही बघ इथून.
ही तलवार
ही तलवार आहे, ही उभी आहे ती तीनशे फीट उंच आहे.
जी उभी आहे ती.
तीनशे फीट.
ही समोर
हॅलो.
ही बघ, ही समोर.
हे खंब्यासारखं दिसतंय.
ही बघा, ही आहे तलवार.
चल.
चल.
ते पहि- जुने जेवढे महा- महाराजा होते ना पंजाबचे, ते मोस्टली तेच यूज करायचे.
हा ना, सगळे जुने लोकांनी सगळं करून ठेवलं. आपले आताचे लोक काय नाही करणार.
हा, ते हे असतं त्यांचं देवाचं असतं.
हम्म.
आपण लग्नात कसं सुरी देतो,
हा.
लग्नात नवऱ्या नवरीला हातात देतो सुरी, काय काहीतरी देतो, ते तेच
लवकर जर लाईन असेल मग पुढे जायला.
चाकू चाकू.
ट्रेन असतात, येतात इकडे.
आता ना, आता बंद केलं.
आता बंद केले.
पहिलं ट्रेड इकडनं व्हायचा.
ट्रेड.
हा, जेवढा इंडिया पाकिस्तानचा, आता ह्याच्या समुद्र किनाऱ्याने होते आणि मोस्टली पाकिस्तानवाले, चायना त्यांच्याकडनंच घेतात सगळं goods.
ओके, घेतात आता. हा,
India's last railway station.
India's last railway स्टेशनला आलोय आम्ही.
त्यानंतर पाकिस्तान आहे.
अच्छा.
तिकडून असं होतं फाटक.
हां,
पाकिस्तान बाजू.
इंडियाज लास्ट स्टेशन, ज्याचं नाव आहे अटारी आणि आता बंद आहे. आधी पाकिस्तान आणि इंडियामध्ये ट्रेडिंग व्हायची इकडे झालेले ते सगळं इकडे या
तेव्हा रिअलमध्ये तेव्हा फाईट झालेले ते या स्टेशनवर. मला कसं तरी होत.
बघ ना, असं एकदम
कसं कशी लोक ट्रेनमध्ये चढत चढत धावत धावत जात होते तेव्हा.
खूप डेंजरस आहे. पाकिस्तान आणि इंडिया फाईट झालेलं तेव्हा ते सगळं. सगळे ब्लॉग येतात तिथे, पण पाठी ब्लॉगर्स आहेत.
बाबा, हा इंडियाचा फ्लॅग आहे, थ्री थर्टी फीट उंच फ्लॅग आहे.
तो बघ समोर.
ते इथूनच दिसतोय.
भैया उधर गेट खुल जाएगा, ठीक है, साढ़े तीन चार बजे, पाँच बजे परेड ख़त्म हो जाएगा, ठीक है भैया।
हा
और साढ़े पाँच पौने पाँच पंद्रह बीस पे मेरे पास आए ना, जिधर मैं गाड़ी लगा रहा हूँ, ठीक है।
हा हा.
और।
नंबर आहे.
आता आपल्याकडे टाइम आहे, तर आता आहे ना तुम्ही फोटो वगैरे काढून घ्या बाहेरचे.
हाँ भैया, अगर फ्लैग टैटू वगैरह
म्हणजे जशी परेड संपेल ना,
हाँ
बना- बनाना है ना, फ्लैग वगैरह
परेड, हां,
हाँ, फ्लैग वगैरह बनाना है.
बनवाना है, इधर से बनवा लो।
हाँ,
परेड संपली की आहे ना लगेच आपण गाडीने जाऊया, म्हणजे तुम्हाला संध्याकाळी मार्केट फिरता येईल, शॉपिंग वगैरे करायला.
किधर है टैटू बना दो, पर ना पुछ के बना
yes, done.
आता इकडे फिरून घ्या.
बना दो। ये ये ना इधरों दी इधरों दी बना, इधर से बनवा लो, जिसे
अच्छा वाला छोटा सा ही इतना.
छोटासा ही बनवा.
बनवाना है
क्या
हाँ, मेरा मुंह छोटा है.
फ्लैग बनवाना है।
नहीं नहीं, मुझे नहीं करना है.
हाथ पे बना लो, हाथ पे बढ़िया आता है, तो अच्छा लगेगा।
नहीं नहीं,
छोटा ही बनाऊंगा।
बनाना।
आपने बनाना मैडम? लाओ, आपके भी साथ में बनाना है।
इनको इनको बनाया.
इस साइड
हाँ, इस साइड।
ਦਹੀਂ ਨਹੀਂ ਆਉਂਦਾ।
दिसतो दोघी.
आपने
ऑरेंज.
ਹਾਂ
दिसते।
ਉਹਦਾ ਮੂੰਹ ਵੱਜਣਾ ਸੀ ਆਟੋ ਦੇ ਵਿੱਚ, ਜਿਹੜੇ ਹਿਸਾਬ ਨਾਲ ਉਹਦਾ ਪੈਰ ਐਂ ਕਰਕੇ ਮਸਕੂੜਿਆ ਗਿਆ ਹੇਠਾਂ ਬਾਬਾ ਦਾ ਬਾਪੂ। ਤੁੱਕੇ ਤੁੱਕੇ ਲੱਗਣ ਦੇ ਸੀ, ਤੁੱਕੇ ਹੀ ਲੱਗੇ ਸੀ।
बना लो, हाथ पे बना लो, ऐसे फोटो खिंचवाना अच्छा लगेगा। तो हैंड कर लो, हाथ पे भी बढ़िया लगता है।
मस्त वाटतोय. हे बघ ना इथे. अरे हा,
Thank you.
बघू.
ठीक है, चलें।
आता आम्ही भजी खातोय, इथे खायला बसलो कारण की सकाळी आम्ही काहीच खाल्लं नव्हतं, म्हणून आता भजी खातोय. भजी, समोसा, मॅगी, काय काय आणलं खाऊ आता. पण इथून जायचं आहे. समोसा आणि मॅगी सुद्धा आली आहे.
समोसा पण मस्त लागतो गाईज.
आणि ही माझा समोसा खाते.
मी सगळंच खाते बाबा.
आणि भजी तर एक नंबर आहे इथे या.
आ आ बरं. चटणी पण एक नंबर आहे, तिखट.
चटणी पण मस्त आहे. चाललो अटारी बॉर्डर.
ते दिसलं, पण लगेच इंडियाचा फ्लॅग नंतर पाकिस्तानचा फ्लॅग.
पाकिस्तानचा दिसत.
कसं वाटतंय सोनल?
कसं तरीच वाटतंय, काय बोलूच नाही शकत. म्हणजे
वाईबच वेगळी येते इथे येऊनच, एवढा देश प्रेम.
म्हणजे असं अंगावर काटा येतो आताच. म्हणजे एंट्री आहे आणि आता आम्ही आतमध्ये
आणि इथे आम्ही आतमध्ये आलो. आम्हाला आमची इच्छा आहे पुढे जायची बसायची, त्याच्यासाठी आम्ही एवढ्या लवकर आलो.
लवकर आलो.
साडेचारलाच आलो आणि वाजलेत किती बघा, एवढ्या एवढ्या लवकरच आलो.
हे बघ, पावणे तीनच वाजलेत, साडेचारच आहे.
बघू आता कसं कुठे बघाय बसायला मिळते, कारण की पण टेस्टी आहे.
इथे खाण्याचं खूप सारं आहे
India's first
and last restaurant आहे ते.
फर्स्ट रेस्टॉरंट
म्हणजे सुरुवात आहे ना, सुरुवात आणि शेवट.
हां, आता जातो आम्ही आतमध्ये आणि कुठली का
इथेच आपण ती व्हिडिओ घेऊया थांब. उभी.
गाईज, तिथे बघू शकता प्लेन बी एस एफ. जागा आहे का? ऑलरेडी झाली आहे गर्दी. ओ,
कुठे आहे बाई?
आम्हाला वाटलं नसेल, एवढ्या लवकर लोक बसलेत.
ते पाकिस्तान
इंडियाच आहे, तिकडे आहे पाकिस्तान.
इकडे पाकिस्तान. मम्मी कुठे आहे?
तिथे पण बसू शकतो ना मग आपण? त्या साईडला का नाही गेलो? साडेचारच्या वाजले तीन, तरी ऑलरेडी एवढी गर्दी आहे. आणि इथे पाकिस्तानचं आहे. तिथे मला लोकच दिसत नाहीत. आहेत की नाही बाई? लोकच नसतात वाटतं बसायला तिथे. पाकिस्तानच्या इथे. हे कोणासाठी असतं मलाच I guess जे आहेत ऑफिसर्स त्यांचेच फॅमिलीवाले असतील तिकडे.
हिने बघ काय केलं चेहऱ्याचं.
ऐ?
ते त्यांना असं करायचं तेव्हा स्माइल ऊ असं.
थांब. माय गॉड, आता इथे बसलोय आम्ही एवढं वर. दिसून व्ह्यू छान येईल इथून. आता बघू, व्ह्यू तर येईल छान, पण आम्हाला एकदम खाली बसायचं होतं. आहे तशी मध्ये मध्ये जागा, जाऊ शकतो.
लोक इथून चांगलं दिसत,
पण इथून चांगलं दिसतं समोरून
इथून दिसेल, कारण की इथून आम्हाला व्हिडिओ पण
शूट काढता येतं.
हा, व्हिडिओ पण घ्यायचा.
खाली त्यांना हसला खेळला तरी ते दिसण्यात व्यवस्थित.
दिसणार नाही येणार व्यवस्थित.
हे वरून येतं.
ओके.